तर जे काल टूल लॉन्च झालेला आहे R P S version two, तर ते आपण हैदराबादच्या इव्हेंटमधून घेऊन आलोय. ह्याचं जे व्हर्जन वन होतं ते वर्किंगमध्ये नव्हतं, तर ह्याचं आपण अनबॉक्सिंग करू आणि ह्याचं सेटअप कसा इन्स्टॉल करायचं ते बघू आपण. हं? तर बघू यामध्ये काय काय येतं आपण. तर एक चार्जर आहे याच्यामध्ये, अडॅप्टर जे की बारा वोल्टचा आहे आणि दोन अँपिअरचा आहे, हं? जे की आपल्या लॅपटॉपला वगैरे चार्जर येतं बारा वोल्टचं, हं? त्या टाईपमध्ये. तर दुसरं काय आहे ते बघू आणखी याच्यामध्ये. एक आपलं डोंगल आहे त्याचं प्रॅग्माफिक्सचं, हं? त्यानंतर मल्टीमीटरचे प्रॉप त्याचे. तर हे तीन वस्तू यामध्ये आहेत. हं? तर यामध्ये मल्टीमीटर जे लावायचं आपल्याला खालच्या बाजूला लावायचे प्रॉप्स आणि वरी पण इथं दोन दिलेत. तर ह्यामध्ये काय काय करता येते आपल्याला, एकतर मल्टीमीटर पण यूज करता येते आणि ते मल्टीमीटर पी सी वर दिसणार, म्हणजे आपल्याला वरी पण दिसणार आहे. आता आपल्याला शिकवते वेळेस प्रॉब्लेम होत होता की पाठीमागच्याला मल्टीमीटर दिसत नव्हतं. हं? तर इथं जर ठेवलं आपण मल्टीमीटर तर उ-, उभा टाकून बघायची गरज पडत होती, पण आपल्याला डायरेक्ट स्क्रीनवर बघता येईल आपल्याला मल्टीमीटरची काय रिडिंग येते काय नाही. त्यानंतर डी सी मशीन देखील आपल्याला मशीन फिरवावं लागत होतं असं, तर डी सी मशीनचं पण काम करणार आहे. त्यासोबतच अजून एक ह्याच्यात जे मेन फीचर आहे याचं, मेन फीचर्स तर, अं, महत्वाचं काय, जे आपली लाईन आहेत, समजा जसं की, अं, चार्जिंगची लाईन असेल किंवा आपलं हे ऑन ऑफची लाईन असेल, तर त्याला किती लाईन आहेत, समजा तीन लाईन आहेत, तर जी आर किती आला पाहिजे, तर जी आर किती आला पाहिजे, परफेक्ट जी आर त्याने दाखवणार तिथं. आपण जर मल्टीमीटरचा प्रॉप ठेवलो तिथं तर तिथं लगेच ग्रीन कलर येणार, म्हणजे ती लाईन कशी आपली ओके आहे. ग्रीन कलर आला तर कसं आहे, ओके आहे, म्हणजे जी आर एवढा पाहिजे, त्याला भेटला जी आर तर तुम्हाला तिथं कम्प्युटरमध्ये ओके दाखवणार आहे. सेकंड लाईन जर प्रॉब्लेम असेल त्या लाईन मध्ये, त्या लाईनला समजा एक पाचशे रिडिंग असेल, पाचशे जी आर असेल आणि ती जी आर येत नसेल त्या ठिकाणी, आपण जर कनेक्ट केलं लाईन म्हणजे कनेक्टिव्हिटी लावून चेक केली तर तिथं रेड कलरचा एरर येईल आपल्याला, म्हणजे प्रॉब्लेम कुठे आहे आपला, त्या लाईनला प्रॉब्लेम आहे. मग त्या लाईनला प्रॉब्लेम काय आहे त्यानं तिथं सांगणार देखील तुम्हाला काय करायचं, कुठून कुठं जम्पर करायचं, जम्पर केल्यानंतर पण सांगणार की पुढं काय करायचं. हं, ह्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. हं? आणखीन भर-, भरपूर सारे फीचर्स आहेत, आणखीन आपण याची काही टेस्टिंग केलेली नाही, तिथं ऐकलेलं ते सांगितलं आपण फक्त. हं? बाकी यामध्ये तुमचे डायग्राम आहेत, त्यानंतर मल्टीमीटर, अं, त्याच्यानंतर शॉर्ट किलर आहे याच्यामध्ये, तर सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आपण अनबॉक्सिंग केली, आता ह्याला इन्स्टॉलेशन करू आपण. तर इन्स्ट-, इन्स्टॉलेशनसाठी तुम्हाला प्रॅग्माफिक्स हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागतं पहिलं आपल्या पी सी मध्ये. वरी दाखवतो.
सध्या आपल्याला याचं सबस्क्रिप्शन दिलेलं आहे सोबत. हं? बरेच जणांना तीन महिन्यात दिलंय, काही जणांना वीस महिन्यात दिलेलं आहे, हं? काही जणांना लाईफ टाईमचं पण दिलेलं आहे.
हां.
आता जे आपलं निघेल ते निघेल त्यामध्ये. तर आपल्याला त्याचं सेटअप घ्यायचं डाउनलोड करून, pragmafix M A T setup. तर त्याच्या साईडवर जायचं आपल्याला इथं आणि त्याचं जे लेटेस्ट सेटअप आहे बघा, हे सेटअप आपल्याला डाउनलोड करायचं. गुगल ड्राईव्ह करा किंवा मीडिया फायर करा. तर आणखीन भरपूर याचे डोंगल येणार आहेत भविष्यात, जसं की ओसिलोस्कोप आपल्याला चाळीस हजार रुपये लागते गेला, वीस ते चाळीस हजार रुपये, त्याची देखील गरज राहणार नाही तुम्हाला. त्याचं जे आपलं आपलं लाईन असते चेक करायच्या किंवा त्याचे गिगा हर्ट्स मेगा हर्ट्स जे फ्रिक्वेन्सी असते त्याची देखील तुम्हाला छोटीशी मशीन भेटेल आणि ती तुम्हाला सॉफ्टवेअरमध्ये बघायला भेटेल नंतर. आणखीन एक येणार आहे भविष्यात येणार आहे, बरोबर, काही दिवसामध्ये लॉन्च करतील.
छोटी एल सी डी टाईप.
हा नाही नाही एल सी डी तुमच्या कम्प्युटरला दिसेल ती, फक्त असा एक डिव्हाइस येईल तुम्हाला. आणि ज्यांना पण पाहिजे असेल, आता इव्हेंट मधलं तर संपलं, आता ऑनलाईन याची प्राइस झालेली आहे पाच हजार साडेपाच हजार, सोबत तुम्हाला ऍक्टिव्हेशन नाही, ऍक्टिव्हेशनचे दोन हजार एक्स्ट्रा लागतील, त्याचे अठराशे रुपये एक्स्ट्रा लागतील, म्हणजे जवळपास सहा सात हजार रुपये लागतील. पण अजून आपल्याला चांगली ओळख आहे आपली वरी, झेड एस मलिकची आहे, बऱ्याच जणांची ओळख आहे, जर त्याच रेटमध्ये भेटलं आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर आपण ते ऍडजस्ट करून देऊ शकतो आणखी. पहिला आपण याचे टेस्टिंग करावं लागेल, खरंच कामाचं आहे का. आपण टेस्टिंग न करता लॉन्च व्हायच्या अगोदर घेतलेला आहे मी, लॉन्चिंग काल होती, आपण घेतले परवा दिवशी, म्हणजे काय आहे आपल्यालाच माहिती नव्हतं तरी पण आपण घेतले, कारण आपण डेअरिंग करून कुठलीही वस्तू अगोदर घेतो, त्याची टेस्टिंग करतो.
<laughs> लॉन्च. हां.
जर ओके वाटलं, चांगला वाटलं तर विद्यार्थ्याला सांगतो की बाबा घ्या, किंवा सबस्क्रायबरला बी सांगतो की घ्या चांगला आहे, आणि जर नसेल चांगलं तरी पण सांगतो घेऊ नका, मी घेतलो माझे पैसे खराब झाले पण तुम्ही घेऊ नका, हे देखील मी सांगतो त्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे मला विकायचे दोन चारशे रुपये भेटणार आहेत म्हणून घ्या म्हणत नाही मी.
अरे.
तर ह्याचं जे सेटअप आहे, सेटअप डाउनलोड करायचे गुगलवरून. आता गुगलवरून सेटअप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय मागतंय इथं पासवर्ड मागतंय. आता परेशान होते पासवर्ड मागितलं की आणखीन डाउनलोड करायचं, आणखीन दुसऱ्या साईडवर जायचं. तर याचा पासवर्ड काय नाही, one two three four password आहे, वन टू थ्री फोर हे पासवर्ड टाकायचा सगळ्यांनी.
ओके, तर या ठिकाणी आपलं सेटअप डाउनलोड झालेलं आहे. तर या सेटअपला आपल्याला काय करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. यामध्ये जे आपल्याला सबस्क्रिप्शन दिलेलं आहे मोबाईलमध्ये किंवा तुम्हाला एक व्हाईट कलरची चिठ्ठी दिलेली आहे बऱ्याच जणांना किंवा याच्या सोबत दिलेलं आहे, त्यामध्ये जे आपलं कोड असतं ते कोड आपल्याला याच्यामध्ये टाकावं लागेल. सेटअप केल्यानंतर आपल्याला डेस्कटॉपवर येईल ते, त्याचा आयकॉन येईल डेस्कटॉपवर. बघा कोण्या ठिकाणी आलं,
आलाय ना सर.
बघा या ठिकाणी. हं? दोन प्रकारचे ते अपडेट आहे. जर तुम्हाला अपडेट आलं त्याचं नवीन तर त्याला चेक केलो तर नवीन अपडेट डाउनलोड करावं लागेल किंवा ऑटोमॅटिक अपडेट पण होऊ शकतं भविष्यात. हं? तर सध्या pragmafix काही आहे, ज्याच्याकडे बॉक्स नाही त्यांना पण यूज करता येते, पण त्याचा डायग्राम यूज करता येते. हां, आता नवीन जे फीचर्स आले ते यूज करता येत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ॲक्टिवेशन लागेल किंवा ते फ्री कोड दिलेत बरेच जणांना, ते फ्री कोडवरून मी तुम्हाला चालवता येईल असं. बघा यासाठी आता ईमेल I D password मागतोय, तर अगोदर याला रजिस्टर करावं लागेल आपल्याला. रजिस्टर करण्यासाठी या ठिकाणी, तर ह्या ठिकाणी आपण याला रजिस्टर करून घेऊ पहिलं. Shree Mobifix email I D. आता याच्यात ईमेल I D आपला, मी एक ईमेल I D खालच्या पीसीला यूज केला आहे. हां, आता इथं दुसरा ईमेल I D use करतो मी. पासवर्ड, आता पासवर्ड इथं आपल्याला जे ठेवायचे ते आपण ठेवू शकतो. व्हॉट्सअप नंबर, आता व्हॉट्सअप नंबर मी दुसरा दिला, अजून एक नंबर देतो इथं. आता महत्वाचं हे आहे टोकन. टोकन म्हणजे काय, तुम्हाला जे काल दिलेलं आहे फ्री, आता तुम्हाला विकत घ्यावं लागेल, ज्याला फ्री भेटलं नाही त्याला, हां ते इथे टाकावं लागेल. आता ते आपला मोबाईलमध्ये फोटो आहे त्याची, थोड्याला स्टॉप करू आपण, कोड टाकू. तर या ठिकाणी आपला रजिस्टर करायचं आहे. बघा रजिस्ट्रेशन सक्सेसफुल, म्हणजे आपला एक अंक चुकला होता त्याच्यामुळे आपलं रजिस्ट्रेशन झालं नाही. हां ओके. तर या ठिकाणी आता काय करायचं आपल्याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन करायचं आहे.
तर ज्याच्याकडं बॉक्स नाही त्यांनी त्याचं काय काय यूज करू शकता आपण, डायग्राम यूज करू शकता तुम्ही, Schematic use करू शकता, डायरेक्ट सोल्युशन यूज करू शकता, किंवा त्याच्यामध्ये जे बी काही ऑप्शन दिलेत ते सगळं यूज करू शकता आपण.
Schematic.
बघू याच्यामध्ये आता काय काय आहे.
V eight engine.
दिले इथं व्ही एट इंजिन. तर स्टार्ट केलं तर या ठिकाणी याचं इंटरफेस बघा कसं आहे. एक नंबरचं काय ऑप्शन आहे, ट्रेनिंग बुक. ट्रेनिंगसाठी तुम्हाला पुस्तकं पण भेटतील इथं. बरेच पुस्तकं आहेत, रिपेअर केलेल्या काही केस आहेत इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, ते तुम्ही आता एक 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 ओपन करून बघायचं आहे. हां, आता बरेच जणांना तर भेटलंच नाही तर काय बघणार तुम्ही, तर जोपर्यंत क्लासमध्ये आहोत तोपर्यंत ओपन करून बघा तुम्ही. हं, त्या फोटो वगैरे काढून घ्या, तुम्हाला काय वाटतं महत्वाचं ते. दुसरं ऑप्शन काय आहे इथं, व्हिडिओ, ट्रेनिंगचे व्हिडिओ पण आहेत इथं. हां, पण काही इंडोनेशियाचे आहेत, काही इंग्लिशमध्ये आहेत, सगळेच इंग्लिशमध्ये, वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये. आता हे कळणार नाही आपल्याला. हां, जे कळालं ते बघा, इंग्लिशमधलं किंवा हिंदीमध्ये तर नाही त्याच्यामध्ये, भविष्यात हिंदीमध्ये पण येतील याच्यात ट्रेनिंगचे काही व्हिडिओ. त्यानंतर फोनचे डाटाबेस, त्यानंतर हे काय स्कीमॅटिक याचे. बघा याच्यामध्ये कसे दिले. शाओमीमध्ये जाऊ आपण, एखादी आपला मॉडेल घेऊ कुठला तर नाईन आहे, लेआउट आहे, स्कीमॅटिक आहे, कंपोनंट लोकेशन, तरी फक्त स्कीमॅटिक आहे, हार्डवेअर सोल्युशन इथं नाही. बीट मॅप आहे, बीट मॅप सगळ्याला माहिती आहे, हे बीट मॅप आहे. रिपेअर गाईड, आता तुम्हाला रिपेअरिंगला त्यांनी स्टेप बाय स्टेप सांगतील की तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर. आता रिपेअर गाईड म्हणजे बहुतेक हे असू शकतं आपलं हार्डवेअर सोल्युशन असू शकतं. आपला आज काय डिस्प्लेचं लाईट सेक्शन आहे, आज लाईट सेक्शन आहे आपला. हां, तर ह्याचं काय आहे, हार्डवेअर सोल्युशन आहे. बघा लाईट सेक्शनला काय काय आहे इथं, सगळ्या गोष्टीला किती कुठं काय रिडिंग यायला पाहिजे, किंवा थोडक्यात आपलं डायोड व्हॅल्यू त्यांना दाखवला आहे, कुठल्या पॉईंटला किती व्हॅल्यू यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी गोष्टी तुम्हाला दाखवला जाईल. अनोड लाईनला तुम्हाला झिरो पॉईंट चारशे बावन्न एवढे रिडिंग इथं यायला पाहिजे, हे अनोड लाईन त्याची. त्यानंतर हे तुमची कॅथोडची लाईन. आता अनोड काय कॅथोड काय डोक्याच्या वरून जात असेल, पण आज आपला क्लास तेच आहे डिस्प्ले लाईटचा. हां, तर खूप उपयोगाला येणार आहे आपल्याला. त्यानंतर हे जे आपलं हार्डवेअर आहे यानं काय आपल्याला मदत करेल, जे की इथे एवढं यायला पाहिजे, तुम्ही चेक केलं होतं तेवढं येत नसेल तर त्यांना सांगणार की एवढं रिडिंग यायला पाहिजे, कुठून यायला पाहिजे, इथून यायला पाहिजे, तर इथून एक जम्पर करा असं त्यांना सांगणार आपल्याला. की मारलो तरी पण रिडिंग येत नसेल, पुढं काय करायचं ते बी सांगणार त्यांना. I C बदला किंवा तुमचा डायोड खराब आहे, डायोड त्यांना सांगणार ते डायोड खराब आहे तुमचं, हे खराब आहे, ते खराब आहे असं सांगणार त्यांना.
सांगणार म्हणजे मराठीत सांगणार नाही, आपल्या भाषेत, त्याच्या त्याच्याच भाषेत सांगणार ते. हा?
हेच ती तिथे लिहिलेला हे येणार ते.
तर अं, हे झालं काय आपलं हार्डवेअर सोल्युशन थोडक्यात. हं? पण लाईन वाईज दाखवलं, टोटल लाईन दाखवलं नाही इथं. ज्या लाईनला तुम्हाला जी आर येत नसेल किंवा ज्या लाईनला तुम्हाला व्होल्टेज येत नसेल, तेच लाईन आपल्याला इथे चेक करायची आहे. पूर्ण डिटेल दिले नाही, सेपरेट सेपरेट दिलेलं आहे आपल्याला. त्यानंतर नेक्स्ट आहे कम्प्युटर स्किमॅटिक. कम्प्युटर स्किमॅटिकची काही गरज नाही आपल्याला, आपण मोबाईल रिपेअर करतो. तर अं, बघू शकता या ठिकाणी कॉम पोर्ट घेतलेला आहे आपण. युएसबी केबल खराब होती आपली, तर या ठिकाणी जे कॉम पोर्ट घेतला आपला, पोर्टमध्ये बघू शकता कॉम नंबर थ्री. तर बॉक्सच्या आतमध्ये ह्या ठिकाणी जे टोकन मागतं आपल्याला टोकन, तर टोकन आहे बॉक्सच्या आतमध्ये, आपल्याला काढून बघायचं, पूर्ण बॉक्स खाली करून बघायचं आहे. तर यामध्ये जे टोकन दिलेलं आहे आपला, हे टोकन आपल्याला यूज करायचं त्या ठिकाणी. तर हे टोकन जे आहे ते आपला एकाच पी सीला कनेक्ट होतो, हं? ते आपण इथे यूज करून बघू. ओके, कोड टाकलेला आहे आपल्याला इथे ऍक्टिव्ह करायचं. झालं चालू. तर पूर्ण जे स्पेस आहे टोकन मध्ये जे लाईन आहे ते लाईन ना लाईन आपल्याला टाकावं लागेल, त्याच्यावरच आपला ऍक्टिव्हेशन होईल. तर बघू शकता आपली जी प्रोसेस आहे थांबली होती तिथं, हं? फक्त थोडंसं स्पेलिंग मिस्टेक झाली. तर ह्याचा जे यूज आहे आता बघू आपण काय यूज आहे त्याचा. हां, तर हे जे आहे फक्त इन्स्टॉलेशन कसं करायचं हे व्हिडिओ आहे. बाकी जे टेस्टिंगचा व्हिडिओ जे आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा बघायला भेटेल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बाकीचे जे जे टेस्टिंग आहेत, कसं कसं यूज करायचं त्याचा कंप्लीट व्हिडिओ तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये आपल्या चॅनलवर बघायला भेटेल.